नमस्कार, मी सुषमा सुरेश सावंत. मी तोंडवली बावशी अ, गावाची सी आर पी म्हणून कार्यरत आहे. आज एकवीस समूहांचं अ, कार्यभार मी सांभाळते. अ, आज ह्यावेळी जे आपलं हे झालं, निवडणूक झाली, त्याचा मी प्रचार केला. तर त्याच्या विरोधात काही पुरुष ग्रामस्थांनी अ, आपल्या पंचायत समितीमध्ये जाऊन तक्रार केली की या सी आर पी ज्या आहेत त्या प्रचारात उतरल्या आणि त्यांनी पैसे वा बूथवर पैसे वाटले, अ, लाडक्या बहिणीची योजना जी आहे ती आम्ही दिली असं सांगून तिकडचं वातावरण किलशित केलं. अ, वीस तारीखला आपलं मतदान झालं, एकवीस तारीखला जाऊन हे कंप्लेंट करतायत, तक्रार करतायत. जर मी त्यावेळी जर बूथवर पैसे वाटत होते तर त्यांनी त्याच वेळी मला पकडून अ, माझी कंप्लेंट करायला हवी होती, तक्रार करायला हवी होती. मग तो जो सगळा विषय आहे तो आमच्या उमेद अभियानाने महिलांवर सोपवला. महिलांनी सगळ्यांनी ग्रामसंघाची मिटिंग घेऊन की नाही, ह्या सी आर पी चांगल्या आहेत आणि आम्हाला ह्यांच्यावरचे आरोप मान्य नाही आहेत असं करून त्यांना कामावरनं काढू नका म्हणून आमच्या सगळ्याच म्हणजे जेवढे क- समूहाच्या महिला आहेत त्यांनी अ, हे दिलं, म्हणजे अ, त्याचा एक ठराव मंजूर करून दिला. तर आता माझी एवढीच मागणी आहे, जर मा मी खरंच काहीतरी चुकी केली असेल तर त्यांनी सिद्ध करावे. सिद्ध केलं तर मी माझं सी आर पी पद सोडायला तयार आहे. आणि जे आरोप केले आहेत, मी पैसे वाटप केलं किंवा मी महिलांना बचत गटांना काही फसवलं आहे, असं काही काही नको नको ते आरोप जे करतायत ते त्यांनी सिद्ध करा, नाही तर मागे घ्या. बस एवढीच अपेक्षा आहे मला, बाकी असं काही म्हणायचं नाही आहे साहेब. अं, आता इकडे तोंडवलीचे आहेत ते तात्या निकम आहेत, अं, परत अं, मंगेश बोबाटे म्हणून आहेत, आहेत त्यांची नावं. परत आमच्या गा ह्याच्यामधून हेमंत कांडर म्हणून आहेत आणि दशरथ मरिये म्हणून आहेत. म्हणजे असे आठ नऊ जणं आहेत ती लोकं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.